आहे हिरो होंडा स्प्लेंडर प्लस, हिचं रिंगाचं वालचं काम होतं. हिच्या वालसील टाकायचं काम चालू आहे, जेणेकरून वालसील कटल्या होत्या. वालसील कटल्यामुळे गाडी धुवा मारत होती, ऑइल खात होते, त्यामुळे वालचे काम व वाल बसवत आहे. अशा पद्धतीनं वाल बसवल्या जातात. तर हे वाल अशा पद्धतीनं फिट केल्या जातात, जसे की आपण बघत आहात. या पद्धतीने या स्प्रिंगा वगैरे त्यामध्ये अशा पद्धतीने टाकल्या जातात. आणि या स्प्रिंगा बारीक बारीक लॉक असतात, ते लॉक त्यामध्ये टाकावे लागतात. त्या पद्धतीनं ते फिटिंग होते. त्यामध्ये रबरी ज्या ऑइल सील असतात वालच्या, या ऑइल सील टाकल्या जात आहे. तर या अशा पद्धतीच्या रबरी ऑइल सील असतात. या वालच्या कटल्याच्या नंतर गाडी धुवा मारत होते, त्यासाठी गाडीच्या त्या ऑइल सील टाकल्या जात आहे वालच्या, आणि गाडीचा धुवा मारणे बंद होईल आणि ऑइल खाणे बंद होईल यासाठी त्या ऑइल सील टाकल्या आहेत. अशा पद्धतीनं स्प्रिंग फिट करत आहेत. वालच्या स्प्रिंग कशा फिट करायच्या तर त्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अशफाक भाऊ सांगत आहे. तर हे अशा पद्धतीचे लॉक असतात दोन, ते त्यात ठेवून सने ठेवल्यानंतर त्याला पाण्याने बघा असं दाबल्याच्या नंतर वाल फिट होतात. तर हे असे पाण्याने दाबून घेतल्याच्या नंतर वाल फिट होऊन जातात. त्यामुळे जरा प्रॉब्लेम देतात फिट करण्यासाठी, कारण की सहजासहजी एवढं फिट नाही होत, कारण की वाल टेन्शन असल्यामुळे स्प्रिंगचं लवकर फिट होत नाही. तर अशा पद्धतीनं या वाल फिटिंग केल्या जाते आणि वाल फिटिंग करण्यास मदत होते. तर ह्या पद्धतीनं हे वाल फिट होतात, स्प्रिंगा फिट होऊन जातात आणि त्या पद्धतीनं एकदम चांगलं साफसफाईनं काम करतात. या पद्धतीने हे वाल फिट झाले आहेत. त्यानंतर आपण जे वालचे किरण आहे तो किरण त्यामध्ये बसवल्या जात आहे आणि अशा पद्धतीनं वाल किरण बसवल्या जातो. हा वाल किरण आहे, जेणेकरून गाडी चालण्यास आपल्याला मदत होते. आणि हे वालचे टायफीट आहे, तर ते अशा पद्धतीनं बसवल्या जातात. या पद्धतीनं गाडीचं चांगलं आणि पद्धतीनं अशफाक भाऊ काम करतात. उमरावतीला त्यांचं गॅरेज आहे. या पद्धतीनं त्या वालच्या लॉक पिना आहेत. या पद्धतीनं त्या पिना बसवायच्या असतात. ह्या लॉक पिना वालच्या ज्या वाल सेटिंगच्या ज्या दंड्या असतात त्याच्यासाठी या पिना फिट होतात. या पद्धतीनं हे वालच्या पिना फिट झाल्या आहेत. या पद्धतीनं या पिना फिट केल्या गेल्या. अशा पद्धतीनं या पिना फिट झाल्यात वालदंड्या. आणि या गाडी खोललीच होती म्हणून समोरच्या कस्टमरचं म्हणणं होतं की बा रिंगा ही नवीन टाकून द्या. हालाकी जुन्या रिंगा चांगल्या होत्या, परंतु समोरच्या मालकाच्या म्हणण्यामुळे कस्टमरच्या रिंगा नवीन टाकत आहेत. अशा पद्धतीनं या रिंगा फिट करण्याचं काम चालू आहे. रिंगा फिट करते वेळेस खूप काळजी घ्यायची असते. या काळजी घेण्याची खूप गरज असते. योग्य जागेवर रिंगा फिट नाही झाल्या तर रिंगा तुटता किंवा ब्लॉकेजला सर पडतात. त्यामुळे रिंगा फिट करते वेळेस योग्य ते काळजी घेऊन रिंगा फिट झाल्या पाहिजेत. त्याच्या त्याच्या मापावर बरोबर ज्या त्या जागी तिचे लॉक असतात त्या ठिकाणी त्या स्प्रिंगा फिट झाल्या रिंगा फिट झाल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीनं ह्या रिंगा फिट करायचं काम चालू आहे. या पद्धतीनं रिंगा फिट करायच्या. कुठलीही रिंग तुटता कामा नये. जर रिंग तुटली तर पूर्ण पॅकिंग सेट खराब होतो, परत दुसरा पॅकिंग सेट घ्यावा लागतो. त्यामुळे रिंगा बसवते वेळेस आपण काळजी घ्यायला हवी.
आणि काळजीपूर्वक बसवायला हव्या. रिंग ब्लॉक ब्लॉकेजमध्ये टाकते वेळेस व्यवस्थित बसवल्या गेलं तर ऑइल वगैरे रिंगा तुटत नाही व ऑइलही खात नाही. कारण की बसव बसवते वेळेस परंतु खूप प्रॉब्लेम होतो आणि बसवते वेळेससुद्धा रिंगा कधी कधी रॉंग बसतात. तर त्यामुळे अशा पद्धतीनं आता हा कनेक्टेडमध्ये ब्लॉक बसवण्यात आला आहे आणि आता ब्लॉक टाकल्या जात आहे. पिस्टन बसवला आपण आणि आता ब्लॉक बसवत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं रिंगा आणि ब्लॉक बसवल्या जातो. या ब्लॉक बसवते वेळेस खूप काळजी घ्यायची असते मित्रांनो, कारण की रिंगा जर जागा सोडून दुसरीकडे बसल्या किंवा एका जागेवर आला तर गाडी ऑइल खाऊ शकते, तर ब्लॉक खराब होऊ शकतो. त्या पद्धतीनं म्हणजे रिंगा योग्य जागेवर फिट व्हायला हव्या, जिथं त्यांचे असायला पाहिजे त्याच ठिकाणी त्या रिंगा फिट व्हायला हव्या. कारण की रिंगा जर रॉंग झाल्या तर ऑइल खाणार किंवा रिंगा तुटणार, ब्लॉकेजला क्रॅश पडतात. त्यासाठी योग्य ठिकाणी त्या फिट व्हावं म्हणून काळजी घ्यावी. अशा पद्धतीनं हा ब्लॉक आता आत ढकलला जात आहे. अशा पद्धतीनं टायमिंग चेन बाहेर ओढून ब्लॉक आत ढकलला गेला. अशा पद्धतीनं अशफाक भाऊ चांगल्यात चांगल्या पद्धतीनं गाडीचं काम करता आणि गाडी बनल्याच्या नंतर कंपनीसारखी स्मूथ फायरिंग येईल. हा चैनचा डिस्टंट आहे, जेणेकरून चैन खडखड ढिल्ली वा होत नाही व वाजत नाही, त्यासाठी तो मधला गिअर आहे. अशा पद्धतीनं टाकून तो फिट करायचा असतो. ही टायफिट पॅकिंग आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं आता हेड फिट होत आहे. तर हेड फिट करते वेळेसही खूप काळजी घ्यायची असते, पॅकिंग डॅमेज होता कामा नये. परंतु तो पत्र्याची पॅकिंग असल्यामुळे शक्यतो ती पॅकिंग डॅमेज होत नाही, परंतु तरीही आपण काळजीपूर्वक बसवायला हवे. आता ह्या हेडला बसवल्या जात आहे, जेणेकरून गाडी पुढे स्टार्ट होईल. तर हा हेड फिट झाला आहे, आता जवळपास फिट करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीनं हेड बसवायचा असतो. हेड बसवल्याच्या नंतर ह्या दोन्ही चाकामध्ये खूप फरक आहे आणि याच्यामध्ये टापवर इंजन घेऊनच फिट करायचं असतं.
ज्या मॅकॅनिक बंधूंना माहिती आहे त्यांच्याकडून आपण नवीन शिकण्यासाठी, कारण की टापवर इंजन फिट केल्याशिवाय गाडी व्यवस्थित फायरिंग आणि गाडी चालू होण्याला प्रॉब्लेम नसतो. कारण की टायमिंगवर जर फिट झालं आणि व्यवस्थित टापवर फिट केलं तर गाडी चालू व्हायला प्रॉब्लेम होत नाही आणि गाडी हाफ किकमध्येच चालू होते. तर अशा पद्धतीनं इंजन फिटिंग चालू आहे. जवळपास आपण गाड्याचे व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून तुमच्यासारख्या नवीन मॅकॅनिकलाही किंवा कोणालाही काही प्रॉब्लेम आला तर सोल्युशन मिळू शकते, यासाठी आपण व्हिडिओ टाकत आहे. या पद्धतीनं चेन टायमिंग गिअर फिट झाला आहे. अशा पद्धतीनं हळूहळू एक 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 काम आपण बघून करू शकतो. नवीन मॅकॅनिकसाठी किंवा सल्ल्यासाठी खूप फायद्याचं ठरतं, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ टाकत आहे. कारण की जे आपल्याकडून छोटे मोठे प्रॉब्लेम असतात हे आपल्याही लक्षात येतात आणि ते सॉल्व करू शकतो आपण, यासाठीच हे सर्व काही आहे की जेणेकरून सर्वसामान्यापर्यंत ही माहिती पोहोचू शकते आणि नवीन होतकरू मुलांनाही शिकण्यास मदत होते. अशा पद्धतीनं गाडीचं काम जवळपास झाले आहे. आता सायलेन्सरचे नट वगैरे बसवत आहे, टायमिंग दिली आहे, सर्व पद्धतीने व्यवस्थित फिट करून टापवर इंजन घेऊन सर्व फिट झालं आहे. आता गाडी स्टार्ट होण्यास थोड्याच वेळात गाडी स्टार्ट होईल. आता प्लग बसवल्या जात आहे. तर अशा पद्धतीनं थोडं थोडं का होईल तो व्हिडिओ बनवून बघून आपण काम शिकू शकता शिकू शकतात. हीच ह्या व्हिडिओमधून सर्वसामान्यापर्यंत माहिती पोहोचायचा हेतू आहे. अशा पद्धतीनं अशफाक भाऊ उमरावतीचे हे चांगल्यात चांगल्या पद्धतीनं गाडीचं काम करण्याचा प्रयत्न असतो, जेणेकरून कस्टमरला तकलीफ होणार नाही ही काळजी ते नेहमी घेतात आणि गॅरंटीनं काम करून देतात. तर तर अशा पद्धतीनं गाडीचं काम चालू झालं आहे. गाडीचं इंजिन स्टार्ट झालं आहे. तर बघा, ऑइल पंपमधून ऑइल येणं चालू झालं आहे, इंजन स्टार्ट झाले आहे गाडीचे. तर अशा पद्धतीनं हे इंजन स्टार्ट झालं आहे. बघा, त्यामधून ऑइलचे शितोडे येतात, म्हणजे ऑइल पंप क्लिअर काम करत आहे. अशा पद्धतीनं गाडीचं परफेक्ट काम झालं आहे आणि गाडी स्टार्ट झाली आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात गाडी चालू आहे. बघा, गाडी चालू आहे आणि इंजन स्टार्ट असल्यामुळे एकदम सायलेंट इंजन, एकदम भारी आणि कंपनी टू कंपनी फायरिंग गाडीची बनली आहे, त्यामुळे काहीही कुठेही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीनं गाडीचं काम करून अशफाक भाऊ सुंदर पद्धतीनं देतात. गाडीचं मॉडिफिकेशन, कलरिंग काम सर्व अशफाक भाऊकडे काम करून मिळेल. जुन्यातली जुनी गाडी बनवून मिळेल, मॉडिफिकेशन करून मिळेल, शंभर टक्के गॅरंटी. जास्त वेळ काही लावत नाही, परंतु जादात जादा जुनी गाडी मॉडिफाय करायची असेल तर जादात जादा सात आठ दिवसात गाडीचे काम करून मिळते.